अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha युट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा, येत्या दहा जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला स्वामींच्या काही प्रभावी सेवा करायच्या आहे. हे जे काही विशिष्ट दिन आहेत ना, स्वामी प्रकट दिन असो, स्वामी पुण्यतिथी असो, गुरुपौर्णिमा असो किंवा दत्त जयंती असो, या दिनानिमित्त आपण स्वामींच्या प्रभावी सेवा करत असतो. कारण की बघा, आपण संसारिक माणसं आहोत आणि आपण जर ठरवलं की मला स्वामींच्या सेवा करायच्या आहेत तर कधीकधी आपल्याला काही कामामुळे त्या शक्य होत नाही किंवा आपण जे टाळाटाळ करतो. आपल्या सगळ्यांना प्रपंच आहे, अर्थात आपल्याला कामं असतात, पण बघा जर असे विशिष्ट दिन असतात त्या निमित्ताने जरी आपण या सेवा जर केल्या तर त्याचं जे काही पुण्यफळ आहे ते आपल्याला खूप पटीने मिळत असतं. कारण की विशिष्ट दिनी विशिष्ट सेवा ही खूप आपल्याला फळ देऊन जाते आणि त्यातल्या त्यात जर आपण ती सेवा मनापासून केली तर हा जो काही पुण्याचा बॅलन्स आहे ना तो आपला मागे पडतो. हा जो काही सेवेचा बॅलन्स आहे तो आपला मागे पडतो आणि ही सेवा आपल्याला संकट काळामध्ये कामी येत असते. जेव्हा आपल्यावर कुठलंही संकट येतं, आपण दुःखात असतो किंवा कुठल्याही अडचणी आपल्या जीवनामध्ये येतात, तेव्हा हे जे काही पुण्य आहे, हे हा जो काही पुण्याचा बॅलन्स आहे तो आपल्याला तेव्हा काम येत असतो आणि आपण त्या संकटातून सहज बाहेर निघून जातो. आपल्याला समजतसुद्धा नाही की कधी संकट आलं आणि कधी गेलं. स्वामी आपल्या पाठीशी आहेतच, तेच आपल्याला मार्ग दाखवत असतात, त्यात काही शंका नाही. आणि आणि या ज्या काही प्रभावी सेवा आहेत ज्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्या सेवा जर तुम्ही मनापासून केल्या तर खरंच सांगते, स्वामी सदैव आपल्यासोबत असतात, स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात. त्या सेवांचंच नाही तर स्वामीचं तुम्ही नामस्मरण जरी केलं ना नुसतं तरी सुद्धा स्वामी आपल्या पाठीशी असतात. पण आपल्या भक्तांचं काम आहे सेवा करण्याचं. बघा, स्वामी आपल्याला द्यायलाच बसलेले आहेत आणि आपण त्यांना मागतच राहणार आहोत. परंतु एक भक्त म्हणून आपलं काम आहे स्वामीच्या सेवा करण्याचं. आपल्या कामातला वेळ काढून किंवा आपल्या संसारातून, आपल्या प्रपंचामधून आपल्याला जेवढा वेळ मिळतो त्या वेळेमध्ये आपल्याला सेवा करायच्या असतात, जेणेकरून काय होईल की या सेवेचा बॅलन्स आपला मागे पडत असतो आणि तोच बॅलन्स आपल्याला नंतर काम येत असतो. बघा, स्वामी नाही म्हणत की तुझे कामधंदे सोडून तू माझी सेवा कर. स्वामींना फक्त एकच अपेक्षा असते, तू जी काही तोडकी मोडकी सेवा कर, फक्त ती विश्वास ठेवून कर, तू ती मनापासून कर, पूर्ण विश्वास ठेवून माझ्यावर तू ती सेवा कर. स्वामी तुम्हाला कधीच म्हणणार नाही की तू तासन तास बसून माझी सेवा कर, अजिबात नाही. स्वामींना ते मान्य नाही. आपण आपले कामधंदे सोडून आपण सेवा करायची करायची फक्त आणि स्वामींना मागत राहायचं, बाकी आपण काहीच करायचं नाही, हे स्वामींना सुद्धा मान्य नाही आहे. स्वामी फक्त आपल्याला म्हणतात की तू जी काही तोडकी मोडकी सेवा करतोस ना ती फक्त तू मनापासून कर, ती तू पूर्ण विश्वास ठेवून कर, बघ तुला तुझ्या सेवेचं फळ नक्कीच मिळेल. आणि खरंच सांगते, आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नसते.
आज जरी तुम्हाला असं वाटतंय की स्वामी माझं ऐकत नाही किंवा स्वामी मला कुठलंही फळ देत नाही माझ्या सेवेचं, तर असं अजिबात नाही आहे. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये स्वामी तुम्हाला इतकं भरभरून देत असतात ना की तुम्ही त्याची अपेक्षासुद्धा केली नसते. पण आपली तितकी सेवा असायला हवी, आपल्याला तेवढा स्वामींवर विश्वास असायला हवा. म्हणून सांगते की हे जे काही विशिष्ट दिन असतात ना, या निमित्ताने आपल्याकडनं स्वामींच्या सेवा घडतात आणि स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात. आपल्याच नाही तर आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या पाठीशी स्वामी असतात. आपल्या सगळ्या कुटुंबाचं आपलं रक्षण स्वामी करत असतात. वेळोवेळी ते आपल्यासोबत असतात. हे अनुभव बरेच सेवेकरी घेत आहेत, मी सुद्धा घेत आहे आणि तुम्ही सुद्धा घेतलेले असतील. तर आता आपण बघूया की स्वामींची आपल्याला कोणकोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहेत. या ज्या काही प्रभावी सेवा आहेत या तुम्ही सात, अकरा, एकवीस दिवसांसाठी करू शकता. आता बघा, तुम्हाला जर एकवीस दिवसांसाठी स्वामींची सेवा करायची असेल, दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तर तुम्हाला एकवीस दिवसांसाठी स्वामींची सेवा करायची असेल. तसं पाहिलं तर स्वामींची सेवा ही कधी मोजून मापून आपल्याला करायची नसते. आपल्याला जेवढं वाटतंय किंवा आपली जितकी इच्छा आहे तेवढी भरभरून स्वामींची सेवा करावी. कारण की स्वामी आप-, आपण स्वामींना मागताना कधीच म्हणत नाही की स्वामी तुम्हाला फक्त एवढंच द्या. आपण ज-, जसं स्वामींना भरभरून मागतो त्याचप्रमाणे आपण सेवासुद्धा भरभरूनच केली पाहिजे, लक्षात घ्या. तर बघा, तुम्हाला जर एकवीस दिवसांसाठी सेवा करायची असेल, दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तुम्हाला एकवीस दिवसांची स्वामींची सेवा करायची आहे, तर तुम्हाला वीस तारखेपासून, या महिन्याच्या वीस तारखेपासून, वीस जूनपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे सेवेला, जेणेकरून तुमची पुढच्या दहा जुलैपर्यंत एकवीस दिवसांची सेवा पूर्ण होते. आणि जर तुम्हाला अकरा दिवसांसाठी स्वामींची सेवा करायची असेल तर तुम्हाला एक तारखेपासून सुरुवात करायची आहे. आणि जर तुम्हाला सात दिवसांसाठी स्वामींची सेवा करायची असेल म्हणजे गुरुपौर्णिमेनिमित्त, तर तुम्हाला चार तारखेपासून सेवा करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. आता बघा, बऱ्याच महिलांना मध्ये मासिक धर्म येत असेल तर त्यांनी काय करायचं, त्यांनी मग आधीच सेवेला तुम्ही लागू शकता. त्यासाठीच मी आधी हा व्हिडिओ बनवला की तुम्ही चार पाच दिवस अगोदरच सेवेला लागू शकता, जेणेकरून काय होईल की तुमचे ते चार पाच दिवस आहे ती जी काही सेवा आहे तुमची भरून निघेल आणि तुमची एकवीस दिवसांची असो, अकरा दिवसांची असो किंवा सात दिवसांची सेवा असो, ती तुमची पूर्ण होईल गुरुपौर्णिमेनिमित्त. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. आता सेवा कोणत्या करायच्या आहेत ते बघा. तर अर्थात तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच, स्वामींच्या सगळ्यात प्रभावी सेवेपैकी आहे ते म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत हे पारायण. या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. एकवीस दिवसामध्ये तुम्ही एकवीस पारायण या ग्रंथाचे करू शकता, तुम्ही बेचाळीस सुद्धा पारायण करू शकता. रोज दोन दोन जर तुम्ही दोन दोन वेळेस हा ग्रंथ वाचला, सकाळी एकवीस अध्याय, संध्याकाळी एकवीस अध्याय, तुमच्या एकवीस दिवसामध्ये बेचाळीस पारायणे पूर्ण होतात या ग्रंथाची. तर बघा, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जशी आवड आहे, जसं तुम्हाला वेळ मिळतो किंवा जशी तुमची इच्छा असेल त्यानुसार तुम्हाला ही पारायणे करायची आहे. तुम्ही एकवीस पारायणे करा, तुम्ही अकरा दिवसातसुद्धा एकवीस पारायणे करू शकता, काहीच हरकत नाही. अकरा दिवसामध्ये तुम्ही तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये, म्हणजे आज तुम्ही दोन दोन, उद्या तीन, म्हणजे यानुसार तुम्ही ठरवून तुम्ही अकरा दिवसामध्ये सुद्धा एकवीस पारायणे पूर्ण करू शकता. तर बघा, तुम्हाला एकवीस पारायणे तुम्ही करू शकता, बेचाळीस करू शकता, एकशे आठसुद्धा तुम्ही पारायणे करू शकता, अकरा पारायणे तुम्ही अकरा दिवसामध्ये अकरा पारायणे करू शकता, सात दिवसामध्ये तुम्ही सात पारायणे करू शकता. किंवा जे नवीन सेवेकरी आहेत, आता बघा जे नवीन आहेत त्यांना ही पारायणे खूप मोठी वाटतील, म्हणजे अकरा पारायणे, एकवीस पारायणे किंवा एकशे आठ पारायणे करायची का? तर बघा जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला माहीत नाही, आता बघा हा जो काही ग्रंथ आहे श्री स्वामी चरित्र सारामृत, हा ग्रंथ संपूर्ण वाचायला आपल्याला एक तास लागतो. जे जुने सेवेकरी आहेत त्यांना एक ताससुद्धा लागत नाही, आपल्याला पाऊण तासामध्येच आपला हा संपूर्ण ग्रंथ वाचून होतो. पण जे नवीन आहेत ना त्यांना एक ते सव्वा तास लागू शकतो हा ग्रंथ संपूर्ण वाचायला. मग त्यांनी काय करायचं, नवीन असाल तुम्ही सात दिवसामध्ये सात पारायणे करा, अकरा दिवसामध्ये तुम्ही अकरा करा. जर तुम्हाला फारच अवघड वाटत असेल तर तुम्ही सात दिवसामध्ये एक सुद्धा पारायण करू शकता. कसं, तर तुम्ही रोजचे तीन तीन अध्याय वाचा. या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत, तुम्ही रोजचे तीन तीन अध्याय वाचा, जेणेकरून तुमचा सात दिवसामध्ये हा ग्रंथ संपूर्ण वाचून होतो. असं तुम्ही एकवीस दिवसामध्ये तीन पारायणे या ग्रंथाची करू शकता किंवा तुम्ही सात दिवसामध्ये एक पारायणसुद्धा या ग्रंथाचं करू शकता. तुमच्या इच्छेनुसार आहे की तुम्हाला या ग्रंथाची किती पारायणे करायची आहे. आपापल्या इच्छेनुसार तुम्हाला हे पारायणे करायचे आहेत, लक्षात घ्या. पारायण करताना तुम्हाला आधी संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. सगळ्यात आधी तुमच्या जवळपास स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल, मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. तुम्हाला खडी साखर आणि नारळ घेऊन स्वामींकडे जायचं आहे. स्वामींना तुम्हाला सांगायचं आहे की स्वामी, मी तुमची ही सेवा आजपासून सुरू करत आहे, मला आशीर्वाद द्या, माझ्याकडनं ही सेवा तुम्हीच निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. कारण की बघा, आपण सेवा करणारे कोण आहोत? स्वामीच आहेत की जे आपल्याकडनं सेवा करून घेत असतात आणि त्या सेवेचं फळसुद्धा देणारे आपल्याला स्वामीच आहेत. म्हणून आधी स्वामींना सांगायचं की स्वामी, मी तुमची ही सेवा आजपासून सुरू करत आहे, माझ्याकडनं ही सेवा तुम्हीच निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. घरी आल्यावर आपल्या स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर, म्हणजे सगळ्यांकडे स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल, ज्यांच्याकडे नाही त्यांनी छोटासा का होईना पण स्वामींचा फोटो खरेदी करून आपल्या देवघरात नक्की ठेवा, नक्की स्थापना करा स्वामींची. तर तुम्हाला स्वामींसमोर बसून ह्या सेवा करायच्या आहे, तुम्हाला संकल्प करायचा आहे. त्या त्यानंतर बघा, तुम्ही जेव्हा मंदिरातून मठातून जाऊन या, त्यानंतर घरी आल्यावर तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुमची इच्छा तुम्ही स्वामींना सांगू शकता की तुम्ही कोणत्या इच्छेसाठी हे पारायणे करत आहात, किंवा ज्यांना वाटते की मला काही स्वामींना मागायचं नाही, मला फक्त पारायणे करायची आहे, त्यांनी नुसती पारायणे जरी केली तरी पण चालणार आहे, कुठलाही संकल्प न करता. मग तुम्ही संकल्पामध्ये असं सुद्धा म्हणू शकता स्वामींना की स्वामी, मी ही पारायणे फक्त तुमच्या सेवेसाठी करत आहे, माझ्या हातून तुमची काही ना काही सेवा घडावी म्हणून मी ही पारायणे करत आहे, असं सुद्धा तुम्ही संकल्प सोडू शकता. या पद्धतीने तुम्हाला संकल्प करायचा आहे. ज्यांना सेवेच्या अगोदर मठात मंदिरात जाणं शक्य होणार नाही, मग त्यांनी काय करायचं, नारळ खडी साखर जे आहे ते आपल्या घरातल्या स्वामींच्या मूर्तीसमोर फोटोसमोर तुम्ही ठेवून द्या. येणाऱ्या पुढच्या दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा जमेल मंदिरात मठात जायला, स्वामींच्या केंद्रामध्ये, मंदिरामध्ये, मठामध्ये, तिथे जाऊन तुम्ही ते नारळ आणि खडीसाखर ठेवून देऊ शकता, किंवा दत्त महाराजांचं मंदिर तुमच्या जवळपास असेल तिथे पण तुम्ही ठेवून देऊ शकता. तर अशा पण तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. आता पूजा मांडणी करायची का, तर पूजा मांडणी करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला फक्त ग्रंथ पाटावर ठेवायचा आहे. जेवढे दिवस तुम्ही पारायण करणार आहात तेवढे दिवस. जर तुम्हाला पूजा मांडणी करायची असेलच तर एका पाटावरती तुम्हाला स्वामींची मूर्ती फोटो ठेवायचा आहे, दिवा लावायचा आहे. तुम्हाला अखंड दिवा लावण्याचा प्रयत्न करा जमत असेल तर, किंवा जेव्हा तुम्ही ग्रंथ वाचत आहात तो पण तरी तुम्हाला तो दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला तिथे स्वामींसाठी खडी साखर किंवा साखर तुम्हाला वाटीमध्ये ठेवायची आहे. एखादं फळ तुम्ही ठेवू शकता जर तुमच्याकडे असेल तर, कळस तुम्ही मांडू शकता आणि स्वामीच्या सारामध्ये हा ग्रंथ तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. तर अशा साध्या सोप्या पण तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणी करायची इच्छा नसेल, तुम्ही नाही केली तरी पण चालणार आहे. फक्त तुम्ही पाठावर ग्रंथ ठेवा. आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो असतेच, आपण रोज त्याची पूजा करत असतोच, त्यात काही शंका नाही. तर अशा पण तुम्हाला ही पारायणे करायची आहे. त्यानंतर दुसरी सेवा आहे, ज्यांना आता स्वामीच्या स्थानामध्ये या ग्रंथाचं पारायण करायला जमणार नाही त्यांनी काय करायचं, त्यांनी दुसरी सेवा तुम्ही करू शकता, ती म्हणजे तारक मंत्र. मी रोज अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस, एकशे आठ वेळेस अकरा दिवसांसाठी, एकवीस दिवसांसाठी किंवा सात दिवसांसाठी मी तारक मंत्राचं अनुष्ठान करेल असं तुम्ही संकल्प स्वामींना करू शकता की तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला स्वामींना सांगायची आहे आणि मी इतक्या इतक्या वेळेस रोज तारक मंत्र म्हणणार आहे एवढे दिवस तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे आणि माझ्याकडनं ही सेवा तुम्ही पूर्ण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या करून घ्या असं तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तारक मंत्राचं पण तुम्ही अनुष्ठान करू शकता. तारक मंत्र म्हणायला फक्त दोन मिनटं लागतात, त्यामुळे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हे तारक मंत्र अकरा, एकवीस, एकशे आठ वेळेस तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर तिसरी सेवा आहे ते म्हणजे श्री स्वामी समर्थ जप. आता ज्यांना कुठलीच सेवा करायला जमत नाही त्यांनी स्वामींचं नामस्मरणसुद्धा करू शकता, किंवा ज्यांना असं वाटतं की मी स्वामींसमोर बसून स्वामींचं जप करणार त्यांनी या एकवीस दिवसांमध्ये त्यांनी या एकवीस दिवसांसाठी, सात दिवसांसाठी किंवा अकरा दिवसांसाठी स्वामींचा अकरा माळी किंवा एकवीस माळी जपसुद्धा तुम्ही करू शकता संकल्पयुक्त. तुम्हाला जर इच्छा असेल ना, खरंच सांगते, नामस्मरणामध्ये स्वामींच्या जपामध्ये खूप मोठी ताकद असते. स्वामींची सगळ्यात श्रेष्ठ सेवा म्हणजे नामस्मरण आहे. त्यामुळे तुम्हाला जर कुठलीच सेवा करायला जमत नसेल तुम्ही फक्त नामस्मरण करा. ज्यांना लिहिता वाचता येत नाही ना त्यांनी नामस्मरण नक्की करण्याचा प्रयत्न, त्यांनी स्वामींचा जप करा, ते सुद्धा तुमच्याकडनं खूप मोठी सेवा स्वामींची घडत असते आणि स्वामी सदैव तुमच्या पाठीशी असतात, लक्षात घ्या. जर तुम्हाला जमत नसेल ना कुठली सेवा, तुम्ही अकरा माळी किंवा एकवीस माळी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही सात, अकरा, एकवीस दिवसांसाठी संकल्प करून तुम्ही ही सेवा करा. आता ज्यांना स्वामींसमोर बसून सेवा करायला जमत नाहीये पण आमच्याकडनं काही ना काही सेवा घडली पाहिजे असं ज्यांना वाटतं त्यांनी स्वामींचं नामस्मरण करा. येता जाता तुम्हाला जेव्हा जमेल, प्रवासात किंवा तुमच्या जॉबच्या ठिकाणी जेव्हा तुम्हाला वेळ मिळतो तेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा. घरातल्या कामांमध्ये, घरातली कामं सुरू असताना तुम्ही नामस्मरण करू शकता.
यापर्यंत तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. बघा, आपल्याला सगळ्यांना खूप कामं असतात, खूप आपल्याला सगळ्यांना संसार आहे, प्रपंच आहे, पण आपल्या कामातला वेळ काढून आपण स्वामींची किती सेवा करतो ना, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि स्वामींनासुद्धा माहीत असतं की आपल्याला खरंच किती वेळ मिळतो सेवेसाठी, त्यामुळे स्वामी सगळं काही जाणून असतात. आपण आपल्या कामातला वेळ काढून आपण किती सेवा करायची आहे आपण ठरवायचं आणि तेवढा वेळ खरंच स्वामींसाठी तुम्ही जर दिला ना तर स्वामी तुमचं आयुष्य उजळून टाकत असतात. फक्त स्वामींना तुमची ती सेवा हवी असते. तुम्ही केलेली मनापासून तोडकी मोडकी सेवा स्वामी स्वीकारत असतात आणि तुम्हाला आशीर्वादसुद्धा देत असतात. आपलं काम आहे फक्त सेवा करण्याचं, बाकी सगळं काही सांभाळणारे स्वामी आहेत. म्हणून स्वामींवर निशंक विश्वास ठेवून तुम्हाला या सेवा करायची आहे. आणि आता बघा, ह्या सेवा करत असताना कोणते नियम पाळायचे, तर नियम फक्त तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. शक्यतो दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाऊ नका. जर तुम्हाला वेळ आलीच तुम्ही बाहेर शाकाहारी हॉटेलमधलं जेवण करू शकता, काहीच हरकत नाही, कारण आपण ते तिथे पैसे देत असतो. फक्त शाकाहारी हॉटेलमधलं जेवण करताना तुम्हाला तिथे तीन वेळेस गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि मग तुम्ही ते अन्न घेऊ शकता. पण दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाऊ नका, कारण की आपण संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत. त्यामुळे काय होतं, आपण जेव्हा परान्न घेतो ना तेव्हा आपल्याला दोष लागतात, परान्नाचे आपल्याला दोष लागत असतात आणि त्यामुळे आपण केलेल्या सेवेचा आपल्याला संपूर्णपणे फळ मिळत नाही. म्हणून दुसऱ्यांच्या घरचं अन्न शक्यतो खाऊ नका. बाकी मांसाहार तुम्हाला करायचा नाही आहे या एकवीस दिवसांमध्ये, किंवा जेवढे दिवस तुम्ही सेवा करणार असाल तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. बाकी दुसऱ्याला कोणतेही नियम नाही आहेत. साधी सोपी ही सेवा आहे आणि खूप काही कठीण नाही आहे. आपण जर मनाशी ठरवलं तर स्वामीसुद्धा आपल्याकडनं ही सेवा पूर्ण करून घेत असतात. स्वामींनाच सांगायचं की स्वामी तुम्ही माझ्याकडनं या सगळ्या सेवा करून घ्या. स्वामी खरंच तुमच्याकडनं त्या सगळ्या सेवा करून घेत असतात आणि तुम्हाला त्या सेवेचं फळसुद्धा देत असतात. नक्की करण्याचा प्रयत्न करा, जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झाली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.